हे जवळपास सरसकट आम्ही घेतलेले आहेत की ज्या ठिकाणी आम्ही मदत करतो आहोत, ज्यामध्ये 2059 मंडळ आहेत की ज्या मंडळांमध्ये क्रॉप डॅमेज झालेला आहे, जिथे क्रॉप डॅमेज आहे असं सगळं कव्हर करून त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शहापूर येथील शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. दिवाळी होऊन सुद्धा एक महिना झालेला आहे, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे अजून सुद्धा मिळालेले नाही. सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेचे 130 कर्ज प्रकरणे बँकेकडे प्रलंबित असून 99 लाभार्थ्यांचे कर्ज मंजूर करण्यात आलेले आहे. जालना जिल्ह्यामध्ये यंदा 228 लाभार्थ्यांचे उद्दिष्ट असून गटासाठी 3 लाभार्थ्यांचा लक्ष्यांक. रेशन दुकानामध्ये निकृष्ट धान्याचा गंभीर प्रकार, पुरवठा विभागाचा गलथान कारभार, अधिकारी सुस्त, दुकानदार मस्त. सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांचा संप, कृषी योजनांवरती परिणाम, संप काळातील वेतन सुद्धा थकले, ऑनलाईन काम बंद, आंदोलनाचे दुष्परिणाम होत आहे. गंगापूर तालुक्यामधील शाश्वत शेतीला चालना मिळालेली असून तांदूळवाडीमध्ये शेतकरी महिला समूहांना मधुमक्षिका पालनपेट्याचे वाटप करण्यात आले. पट्टा पद्धतीने हरभरा लागवडीकडे भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांचा वाढलेला आहे कल. यंदा रब्बीमध्ये 65,000 हेक्टरवरती होणार पेरणी. आता ई पीक पाहणी करण्याकरता 3 दिवसाचा अवधी उरलेला आहे, अन्यथा नुकसान भरपाईपासून राहावे लागणार वंचित. द्राक्ष शेती धोक्यामध्ये, विपरीत नैसर्गिक स्थितीचा फटका बसलेला असून उत्पादक कर्जबाजारी झालेले आहे. बागांना मालच आलेला नाही, अनेक बागांचा अत्यल्प माल. एसटीची स्मार्ट कार्ड योजना 3 वर्षांपासून बंद आहे. महामंडळाने तात्काळ सुरू करण्याची मागणी केली जाते. नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांना प्रतीक्षा असून सर्वर समस्या निर्माण होत आहे. हजारांपेक्षा अधिक रेशन कार्ड प्रलंबित असून नाशिक जिल्ह्यामध्ये नवीन लाभार्थीसाठी धान्य पुरवठा बंद करण्यात आलेला आहे. हजारो नागरिक आता वंचित आहे. घरकुलाचे स्वप्न होणार साकार. आसनगाव, राजापूर, धरणवाडा ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण. पालकमंत्री आंबेडकरांकडून रस्ता दुरुस्तीस मंजुरी देण्यात आली. दिवसा शेतीला वीज न दिल्यास आंदोलन करणार. पाथर्डी येथील संतप्त शेतकऱ्यांचा महावितरणाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आला इशारा. अखेर ताकारी योजनेचे आवर्तन सुरू करण्यात आलेले असून सुरुवातीला मुख्य कालव्याच्या 20 किलोमीटरपर्यंत लाभ क्षेत्राला पाणी सोडण्यात येणार. द्राक्ष उत्पादकांची 7.25 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आलेली आहे. नागपूरच्या फळ व्यापाऱ्यावरती नगरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. ऊस गाळपाची स्पर्धा आजारी कारखान्याच्या मुळावरती. हंगामाचा 20-20 पॅटर्न राज्याची दैनंदिन गाळप क्षमता 10 लाख टनपर्यंत पोहोचली. विहीर दुरुस्तीसाठी 18 कोटी रुपयांचे अनुदान. मराठवाड्याला सर्वाधिक अनुदान मिळाले. स्थळपाणीच्या आधारेच नुकसान भरपाई मिळत आहे.
तुमच्या खात्यातून आता कुटुंबनिहाय करू शकणार थेट UPI payment. ज्येष्ठ नागरिक, मुलांसाठी हे उपयुक्त ठरणार. NPCIकडून UPI circle feature launch करण्यात आलेला आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 65,000 खातेदारांची री-KYC पूर्ण करण्यात आलेली असून अजूनही 5 लाख खातेदारांची खातीही गोठलेलीच आहे. तातडीने री-KYC करण्याचे आवाहन करण्यात आले. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमधून 88 कोटीचे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. राज्यामधील 4454 लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात आलेली असून शासनाकडे आणखी 32 कोटी रुपयांचे कृषी विभागाच्या निधीची मागणी केली जाते. कृषी आयुक्तालयातील मुख्य सांख्यिकी वैभव तांबे यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. CCIची दररोज 1 लाख गाठी कापूस खरेदी होते. कापसाची आवक वाढलेली असून खुल्या बाजारामध्ये दर कमी मिळत आहे. BARCकडून केळीची म्युटंट जात विकसित करण्यात आलेली असून कावेरी वामन नाव असे देण्यात आलेले आहे. 1.5 महिना आधी होणार परिपक्व. वीज बियाणे विधेयकाविरोधामध्ये पंजाबमधील शेतकऱ्यांचा इशारा, अन्यथा आंदोलनाची पुनरावृत्ती होईल अशा प्रकारचा इशारा देण्यात आलेला आहे. खाऊच्या पानांच्या दरामध्ये सुधारणा झालेली असून प्रतिपाटीला 350 ते 1500 रुपयांचा दर मिळत आहे. मागणीमध्ये झाली वाढ. महाराष्ट्रासह 10 राज्यातील मेडिकल कॉलेजांवरती छापे मारण्यात आलेले असून 36 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. मुंबईमधील TCचे कुलपती DP Singh हेही आरोपी ठरवण्यात आले. 9 वर्षांपासून लालफीतशाहीमध्ये अडकले 3 लघुसिंचन प्रकल्प. मागणीकड परिसरामध्ये सिंचनाची कायमस्वरूपी सोय व्हावी, शेतकऱ्यांना आशा आहे. विकास कामांमध्ये दोस्ती, राजकारणामध्ये कुस्ती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. उदगीर जिल्हा निर्मितीचे सुद्धा संकेत दिले. खोट्या झेंड्याआड रशियाचे तेल भारतामध्ये दाखल. गेल्या 9 महिन्यांमध्ये 30 जहाजांद्वारे 54 लाख टन कच्चे तेल लपवून आणले देशामध्ये. 2.16 लाख कोटी रुपये तेलाची किंमत असून तेलाची अशी आयात समुद्री कायद्याच्या कलम 94चे उल्लंघन असल्याचा दावा करण्यात आला. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 3.56 लाख शेतकऱ्यांच्या कर्जाचे होणार पुनर्गठन. शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आलेली असून कार्यवाही सुरू करण्याचे यंत्रणांना निर्देश देण्यात आले. शेतरस्त्यांच्या कामामध्ये ढिलाई, सावकारचे प्रशासनाला खडे बोल, जिल्हाधिकारी मीना यांनीही व्यक्त केली तीव्र नाराजी. किनगाव जट्टू परिसरामध्ये शेतीमध्ये टेक ऑफ करण्यात आला. ड्रोनद्वारे फवारणीमुळे वेळ, मजुरी व खर्चामध्ये बचत झाली. रोडीमधील 311 शेतकरी अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित आहे. तहसीलदारांनी तात्काळ दखल घेण्याची मागणी केलेली आहे. अंढेरा फीडर सतत ओव्हरलोड असल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांची रब्बी पिके धोक्यामध्ये सापडलेली आहेत. महावितरणाच्या नियोजनाअभावी शेतकरी आता त्रस्त झालेले आहे. लालचा वाढला तोरा, उन्हाळ कांद्याचा झाला कोंडमारा. लाल कांद्याला उमराणेमध्ये मिळाला 4000 रुपयांचा दर.
किमान आधारभूत दराने मका खरेदी करण्याची मागणी केली जाते. दादा भुसे यांनी केली मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये यंदा भात उत्पादनामध्ये मोठी घट झालेली असून 1526 शेतकऱ्यांच्या 331 हेक्टर शेतीचे नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीचा यामध्ये मोठा फटका बसलेला आहे. PM किसानचे खातेदार 63,000 असून लाभार्थी 33,000 आहे. येवला तालुक्यामध्ये 6,000 रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतात. सीना नदीसोबत आदिला नदीच्या कात्रीमध्ये अडकले होते सीना तेलगाव. पिचाळ झालेल्या उसाला कोयता लागेना. केवायसीच्या तांत्रिक कारणाने पैसे जमा होईनात. शेतीमध्ये खुशाल उडवा, 400 मीटरपर्यंत ड्रोन परवानगीचीही नाही गरज. केंद्राचे नियम शिथिल करण्यात आले. ड्रोन खरेदीसाठी 10 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळेल. 20,000 शेतकऱ्यांच्या जमिनीचे पुरामुळे नुकसान झालेले असून 57 कोटीची नुकसानभरपाई अपेक्षित आहे. माती, गाळ, मुरुम, कंकर शेतकऱ्यांना मोफत देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. अवदसा आठवली आणि ही योजना घेतली. वैयक्तिक लाभाच्या योजनेमधून कामे केलेले शेतकरी आता मेटाकुटीला आलेले आहे. 3 वर्ष झाले तरी वैयक्तिक लाभाच्या योजनेचे पैसे मिळेनात. कोयता बंद आंदोलन ऊसदराच्या वाढीसाठी ट्रॅक्टरची हवा सोडली, कारखाने बंद पाडणार. माजलगावातून आंदोलन चिघडलेले असून मराठवाड्यातील पहिले ऊस गाळप बंद आंदोलन 3 दिवसाचा अल्टिमेट देण्यात आला. पाणी आहे नियोजन नाही, रब्बीसाठी पाणी सोडण्यास प्रशासनाची अनास्था. वसंत मुंडे यांचा आरोप, मुख्य सचिवांकडे केली तक्रार. ओढ्यामधील व्यापाऱ्यांची मनमानी, म्हणायची की प्रशासनाचा लागलेला लढा, मालाच्या थप्प्यांची बाजार समिती गुदमरली. रब्बी हंगामासाठी इसापूर धरणातून 3 आवर्तने मंजूर करण्यात आलेली आहे. पहिले आवर्तन 15 डिसेंबर ते 4 जानेवारी 2026 दरम्यान होणार. निवडणुकीमुळे रोहीवरील मजुरांची संख्या रोडावलेली असून सध्या 24,576 मजूर कामावरती. विविध विभागांमध्ये 4,376 कामे सुरू करण्यात आली. जालना जिल्ह्यामध्ये दुसरा टप्पा गतिमान करण्यात आलेला असून पोकरासाठी 19 नवीन समूह सहाय्यकांची झाली निवड. फास्टॅग नसला तर रोखीमध्ये दुप्पट, डिजिटल पेमेंटमध्ये सव्वापट भुर्दंड. देशभरातील सर्व राष्ट्रीय महामार्ग टोल प्लाझावरती नवीन नियम लागू करण्यात आले. खरेदी केंद्रावरती बारदानाचा खोळंबा, शेतकरी 2 दिवसांच्या भाड्याने त्रस्त झालेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये वाहन भाड्याने शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका. अखेर संत्रा विमाधारकांना विमा परताव्यास कंपनीकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. ट्रिगर मान्य 17.26 कोटी विमा परतावा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. शेतकऱ्यांची मळणी सुरू असतानाच हत्तीची एंट्री झाली. शेतकऱ्यांमध्ये धावाधाव झालेली असून बोरी येथील घटना, धानाचे अतोनात नुकसान झाले.
उद्दिष्ट आले, आता होणार धान खरेदीला सुरुवात. 12,33,000 क्विंटलचे झाले उद्दिष्ट, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. शेतकऱ्यांना 15 डिसेंबरपर्यंत उतरवता येणार पीक विमा. सुधारित पीक विमा योजना शेतकरी बांधवांना कृषी विभागाचे आवाहन करण्यात आले. रब्बी बियाणे कृषी कार्यालयामध्ये पडून पेरणी संपल्यावरती वाटप होणार का, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. ढिसाळ कारभारावरती शेतकरी आता संतप्त झालेले असून हरभरा ज्वारीचे शेकडो क्विंटल बियाणे 15 दिवसांपासून पडून आहे. अवकाळी पावसामुळे धुळ्यामध्ये रब्बी पेरणीला मोठा विलंब झालेला असून यंदा धुळे जिल्ह्यामध्ये केवळ 23% झाला पेरा. कापूस तसेच कांद्यासाठी खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करा, अन्यथा साक्री येथे शेतकऱ्यांचा रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला. कराडे परिसरामध्ये रब्बी हंगामाला सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांची गहू हरभरा पेरणीसाठी आता लगबग सुरू झालेली आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.